नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अभ्यास मित्र तुमच्यासाठी घेऊन येत आहे चालू घडामोडीचं इयरबुक. खरं तर याला इयरबुक म्हणणं योग्य राहणार नाही, कारण एका वर्षामध्ये किंवा एखाद्या इयरबुकमध्ये 12 महिन्याच्या चालू घडामोडी कव्हर केलेल्या असतात, पण या इयरबुकमध्ये 16 महिन्याच्या चालू घडामोडी ज्या आहे त्या कव्हर केलेल्या आहे. 2023चं पूर्ण वर्ष आणि 2024चे पहिले एप्रिल पर्यंतचे 4 महिने. बघा मित्रांनो, हे जे इयरबुक आहे हे एक आगळं वेगळं इयरबुक आहे. आपल्याला बाजारामध्ये वेगवेगळे इयरबुक बघायला मिळतात, पण हे त्यापेक्षा खूप वेगळं आहे. यामध्ये काय वेगळेपणा आहे, तर आम्ही जवळपास 600 क्वेश्चन जे आहे आयोगाच्या पॅटर्ननुसार बनवलेले आहे आणि या 600 दर्जेदार क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन जे आहे ते तुम्हाला या इयरबुकमध्ये बघायला मिळणार आहे. मग आता थोडक्यात हे इयरबुक कसं आहे कसं नाही, तर त्याची थोडीशी आपण एक सॅम्पल कॉपी इथं बघूया. तर बघा मित्रांनो, हे जे इयरबुक आहे यामध्ये प्रत्येक सेक्शन इथं कव्हर झालेलं आहे. इथं जर बघितलं तर राजकीय घडामोडी, आर्थिक घडामोडी, पुरस्कार, महाराष्ट्राच्या योजना, केंद्र सरकारच्या योजना, क्रीडा घडामोडी, पर्यावरण आणि कृषी विषयक, विज्ञान तंत्रज्ञान, संरक्षण, आंतरराष्ट्रीय, maharashtra विषयक घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी, निधन वार्ता, निर्देशांक, नियुक्ती, सगळ्याच घडामोडी ज्या आहे त्या या इयरबुकमध्ये कव्हर झालेल्या आहे. आता बघा प्रत्येक सेक्शन कसं आहे, तर राजकीय घडामोडी तुम्हाला इथं सेक्शन बघायला मिळेल, त्यामध्ये राजकीय घडामोडीशी संबंधित प्रश्न. बघा इथं जर आपण बघितलं तर इथं लोकसभेमध्ये अलीकडे जो महिलांना 33% आरक्षण देणारा जो काही कायदा मंजूर करण्यात आला होता, नारी शक्ती वंदन कायदा, तर त्याविषयीचा प्रश्न. ठीक आहे, तर इथं जर बघितलं तर मग त्या प्रश्नाचं उत्तर आणि मग त्यानंतर त्याचं नारी शक्ती वंदन कायद्याचं किंवा अधिनियमचं जे एक्सप्लेनेशन आहे ते खाली तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. असं राजकीय घडामोडीशी संबंधित प्रश्न, त्यानंतर आर्थिक घडामोडीशी संबंधित क्वेश्चन आणि त्यांचं दर्जेदार एक्सप्लेनेशन जे आहे ते तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. बघा राजकीय घडामोडीशी संबंधित प्रश्न आहे की लोक आयुक्तांच्या कक्षेमध्ये मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाला कुणी आणलेलं आहे, कोणी त्याविषयक विधेयक मंजूर केलेलं आहे. तर प्रत्येक सेक्शन वाईज असे आपण क्वेश्चन जे आहे ते बघणार आहोत. आणि तब्बल हे क्वेश्चन किती असणार आहे, 600 क्वेश्चन असणार आहे. ठीक आहे, 600 क्वेश्चन झालं, त्यानंतर त्यांचं एक्सप्लेनेशन झालं. याची जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे तर आम्ही 36 टेस्ट बनवलेले आहे, त्या ऍप्लिकेशनमध्ये अपलोड जे आहे ते केलेले आहे. प्रत्येक सेक्शनवर एक 2 ते 3 टेस्ट जे आहे ते आम्ही बनवलेले आहे. मग तुम्ही प्रत्येक सेक्शनचे प्रश्न सोडवले, त्याचं एक्सप्लेनेशन बघितलं, एक्सप्लेनेशन वाचलं, ते आत्मसात केलं, त्यानंतर तुम्ही जाऊन टेस्ट सोडू शकता. तुमचं करंट अफेअर्स एकदम परफेक्ट बनणार आहे. बघा मित्रांनो, इथं जर आपण बघितलं तर अभ्यासविषयक आकर्षक जे इमेजेस आहे त्या सुद्धा या इयरबुकमध्ये इन्क्लूड जे आहे ते केलेले आहे. आता बघा ही इमेज बघू शकतो आपण संसदेविषयी, ठीक आहे, आणि त्या इमेजेसमध्येच माहिती दिलेली आहे. मग आता या इमेजेससाठी आपण वेगवेगळे सोर्सेस वापरलेले आहे, जसं की गुगलवरून काही इमेज घेतलेले आहे, काही न्यूजपेपरमधून काही इमेज घेतलेले आहे. ठीक आहे, आणि आपण बरोबर त्याची मांडणी जी आहे ती एकदम जबरदस्त पद्धतीने केलेली तुम्हाला इथं बघायला मिळेल. आता बघा मित्रांनो, हे जर इयरबुक तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला ते आपल्या अभ्यास मित्राच्या ऍप्लिकेशनवर बघायला मिळेल. याची PDF जी आहे ती तुम्ही डाउनलोड करू शकता. PDF बरोबर 7 जुलैला सकाळी सकाळी तुम्हाला 8 वाजता मिळून जाईल. 7 जुलैला देण्याचं कारण हे की आपलं अभ्यास मित्राला 7 जुलै रोजी 5 वर्ष पूर्ण होत आहे आणि मग त्याच दिवशी अभ्यास मित्राचे जे पहिलं इयरबुक आहे ते आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही ऍडमिशन आतापासून घेऊ शकता, कारण पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठी याची फी फक्त 99 रुपये असणार आहे. मग आता तुम्हाला जर 99 रुपयामध्ये हे इयरबुक घ्यायचं असेल, 36 टेस्ट घ्यायचे असतील तर निश्चितच आपलं ऍप्लिकेशन आता डाउनलोड करा. कोर्सची लिंक, हे इयरबुक घेण्यासाठी जी काही लिंक आहे ती आपल्या याच लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर काही अजून इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर आम्हाला निश्चितच कॉल करा. इथे खाली कॉन्टॅक्ट नंबर जे आहे ते दिलेले आहे. धन्यवाद.